लोकसभेसाठी शरद पवारांचे 10 शिलेदार ठरले. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. भाजपसह अजित पवारांनाही देणार मोठी टक्कर. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर अनेक ज्येष्ठ नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली. मात्र आता शरद पवारांनी नव्या उमेदवारांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरवण्याची रणनीती आखली आहे. महाविकास आघाडीतून राज्याच्या 48 Loksabha मतदारसंघापैकी sharad pawar गटाला 10 जागा मिळणार आहे. या जागांसाठी शरद पवारांनी तयारी सुरू केली आहे. यातच आता लोकसभेची शरद पवारांना 10 उमेदवारांची संभाव्य यादी समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी Loksabha मतदारसंघातून सध्या मिजी ZP सभासद भासर यांचे नाव चर्चेत आहे. निफाड येथील झालेल्या शेतकरी मेळाव्यात भागरे यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला माजी आमदार आणि कनिष्ठाचे Maharashtra नेते JP Gavit यांनी देखील या जागेवर दावा सांगितला आहे. मात्र ही जागा sharad pawar गटाला मिळण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती Loksabha मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली आहे. यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. तर शिरूर लोकसभेतून पुन्हा एकदा अमोल कोल्हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यातच sharad pawar गटाच्या ताफ्यात असलेल्या सातारा Loksabha मतदारसंघातून पुन्हा श्रीनिवास पाटील यांनी उमेदवारी मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, sharad pawar की ajit Pawar जास्त निवडून येतील? कमेंटमध्ये कळवा. माढ्यात महायुतीकडून भाजपचे विद्यमान खासदार रणजित सिंह निंबाळकर पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर दिली आहे. त्यामुळे नाराज असलेल्या धैर्यशील मोहित पाटील यांना sharad pawar गटाकडून उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा झाली आहे. आता सध्या ajit Pawar गटात असलेल्या निलेश लंके यांना दक्षिण नगरमधून खासदार विजय सुखे पाटलांच्या विरोधात उतरण्याची हालचाली सुरू झाल्या आहेत. यातच अगदी एक कलाविधी.